झोप ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. कोणत्याही व्यक्तीला नीट झोप मिळाली नाही तर त्याचा त्या व्यक्तीच्या मानसिक आणि आकलन क्षमतेवर परिणाम होऊ शकतो, असं निरीक्षण नुकतंच मुंबई उच्च न्यायालयानं नोंदवलं. विशेष म्हणजे या सुनावणी दरम्यान अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीला न्यायालयानं आरोपीची पहाटे 3 वाजेपर्यंत चौकशी करण्याबद्दल खडे बोल सुनावले. या संदर्भात मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात अटकेत असलेल्या एका आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. त्यावरच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं ईडी अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं. राम इसरानी या 64 वर्षांच्या व्यावसायिकाला 150 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात गेल्या वर्षी दिल्लीतून अटक झाली होती. मात्र चौकशीत सहकार्य करत असूनही आपल्यावर झालेली अटकेची ही कारवाई बेकायदा असल्याचं इसरानी यांनी या याचिकेत म्हटलंय. न्यायाधीश रेवती मोहिते डेरे आणि न्यायाधीश मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळली. मात्र त्याचवेळी इसरानी यांची पहाटे 3 वाजेपर्यंत चौकशी केल्याचंही न्यायालयाच्या समोर आलं. इसरानी यांनी न्यायालयाला सांगितलं की त्यांना 7 ऑगस्टला अटक केल्यानंतर रात्री 10:30 वाजल्यापासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत अशी सलग 20 तास त्यांची ईडीनं चौकशी केली. यावर खंडपीठानं नापसंती व्यक्त केली आहे. झोप ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे आणि हक्क आहे. कोणत्याही व्यक्तीला नीट झोप मिळाली पाहिजे. मानसिक क्षमता उत्तम असेल तर पहाटे जबाब नोंदवायला हवा. रात्रभर चौकशी करणं योग्य नसल्याचं खंडपीठानं म्हटलंय. यावर आरोपीची संमती असल्याचं उत्तर सरकारी वकिलांनी दिलं. त्यावर झोपेच्या मूलभूत हक्कापासून कुणालाही वंचित ठेवणं योग्य नाही, असं करण्याला त्या व्यक्तीची संमती असो वा नसो असंही न्यायालयानं म्हटलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.